माननीय श्री इंद्रनील भाऊ नाईक साहेब यांची राज्यमंत्री, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद व जलसंधारणपदी नियुक्ती झाल्याबद्दल पुसद नगरीत प्रथम आगमनानिमित्त स्वागत समारोह इटावा वार्ड तसेच पुसद येथील नागरिकांनी आयोजन केले होते. सर्वप्रथम या स्वागत समारोहाची सुरुवात माजी मंत्री स्वर्गीय सुधाकरराव नाईक साहेब यांच्या पुतळ्यापासून करण्यात आली. माननीय नामदार इंद्रनील भाऊ नाईक साहेब, सौ मोहिनीताई नाईक, श्री विजयभाऊ कनीराम जाधव, श्री पिंटूभाऊ हिराणे, श्री श्रीराम पवार साहेब, श्री करमरकर साहेब यांनी स्वर्गवासी सुधाकरराव नाईक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भव्य अशी रॅलीमध्ये सहभागी झाले. याप्रसंगी इटावा वार्ड येथील नायक श्री हाजूसिंग चव्हाण यांनी माननीय आमदार श्री इंद्रनील भाऊ नाईक साहेब यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार व स्वागत केले. तसेच इटावा वार्ड येथील समाजसेवक श्री विजयभाऊ मेरसिंग राठोड यांनी आमदार श्री इंद्रनील भाऊ नाईक साहेब यांना जेसीबीवरून भल्ले मोठे पुष्पहार अर्पण करून भव्य असे स्वागत केले. यावेळी इटावा वार्ड परिसरातील ज्येष्ठ नागरिक श्री सुरेश राठोड, माननीय वनपाल श्री बंडूसिंग चव्हाण, माननीय वनपाल श्री PM Chavan, माननीय लिपिक PN college Pusad, Shri Gokul Thakursingh Rathod, जनता शिक्षण प्रसारक मंडळ पुसद, टायपिंग इन्स्टिट्यूट पुसद येथील संचालक श्री अजमिरे साहेब, नगरपालिकेतील सेवानिवृत्त पाणीपुरवठा अधिकारी श्री जमधाडे साहेब, पुसद बस स्थानकातील कर्मचारी श्री पंडितभाऊ राठोड, वसंतराव नाईक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पुसद येथील सहाय्यक शिक्षक श्री महेश सुभाष चव्हाण, इटावा वार्ड येथील योगायोग हॉटेलचे मालक श्री विनोद भाऊ राठोड, श्री राजेश भाऊ तुणकर, श्री गजानन भाऊ माळोदे, कैलास माडोळे व इतर इटावा वार्ड येथील नागरिक उपस्थित होते. या भव्य रॅलीमध्ये इटावा वार्ड तसेच पुसद नगरातील नागरिक, व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.